लीला राठोड, वय वर्ष चौऱ्याहत्तर, रंग गोरा, राहणार श्री पार्श्वनगर सोसायटी, कोंढवा बुद्रुक या रविवार दिनांक वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी साडेआठ वाजता गोकुळ हॉटेल, शांतीनगर, कोंढवा, पुणे येथून कात्रज घाटच्या दिशेने गेल्या आहेत. वरील व्यक्ती कुठे आढळून आल्यास खालील नंबरवर संपर्क करा. या संदर्भात पत्रकार परिषदेमध्ये महाराष्ट्र राज्य मिसिंग ग्रुपचे शिवाभाऊ पासलकर आणि लीला राठोड यांचा मुलगा, मुलगी, मावस भाऊ यांनी अधिक माहिती देत सर्वत्र माहिती शेअर करण्याचे आवाहन केले आहे.
नमस्कार, मी शिवाभाऊ पासलकर, महाराष्ट्र राज्य मिसिंग ग्रुप संस्थापक अध्यक्ष. लीला राठोड ह्या वीस सात दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सात वाजता कोंढवा पोलीस स्टेशनच्या हद्दीतून निघून गेले आहेत आणि त्याच्या वयोमानानुसार अशा पद्धतीने निघून गेलेले आहेत, त्यांना जास्त समजत नाही. ते कोंढव्यापासून कात्रजपर्यंत चालत आलेले आहेत आणि कात्रजवरनं कात्रज घाटापर्यंत चालत गेलेले आहेत आणि त्यानंतर त्या कॅमेऱ्यामध्ये दिसतात, फुटेजमध्ये दिसतात, सर्वीकडे फुटेजमध्ये दिसत आहेत आणि त्या पुणे शहराकडे आल्या का पुढं सातारा रोडला गेल्यात, त्याच्यामुळं त्यांची माहितीच मिळू शकत नाही. कदाचित जाता जाता कोणी त्यांना लिफ्ट दिली असेल, वयस्कर आजी आहेत, मग त्यांना कोणी गाडीत बसवलं असेल किंवा मग पुढं पब्लिकच्या ठिकाणी नेऊन सोडलं असेल, कुठल्या रिक्षावाले असेल, बसवाल्याने असेल, ज्यांनी कोणी त्यांना सोडलं असेल की त्या तारखेला, वीस तारखेला, त्यांनी कृपया आमच्या ह्या महाराष्ट्राच्या मिसिंग ग्रुपला किंवा आमच्या खाली जे नंबर दिलेत त्या नंबरवर त्यांनी संपर्क करावा, अशीच मी या विनंती सगळ्या पब्लिकला करतो.
माझं नाव यश राठोड आहे. अ, आई ज्या दिवस तिथून गेली तेव्हा त्यांनी एक ब्लू निळ्या रंगचा स्वेटर घातला होता, एक क्रीम कलरचा गाऊन होता आणि मंकी कॅप घातली होती. अम, ती चालत एकदम एकच रस्ता पकडून ते कात्रज घाटच्या तरफ गेली आणि तिथे सी सी टी व्हीमध्ये दिसते. पण त्याच्या पुढे आम्ही जे पण C C T V footage check केलं आहे त्यामध्ये ते दिसत नाही आहे घाटाच्या खाली. तर एखादीला असं वाटतंय आम्हाला की कोणीतरी त्यांना लिफ्ट दिली असणार तिथून तिथून पुढे. आम्हाला असे एक दोन लोकांनी म्हटलंय की त्यांनी खेड शिवापूरमध्ये त्यांना बघितलंय एक दोन जागावरती, पण ते सी सी टी व्ही फुटेजवरती वरती काय कन्फर्म होत नाही, कारण की खूप C C C C T V footage बंद आहेत, कुठे कुठे ते लोकेशन बरोबर नाहीत. तर त्या परिसरात जेवढी पण लोकं आहे आणि पुण्याच्या परिसरामध्ये त्यांनी आम्हा आमच्या आजीला बघितलं असणार कुठे पण, तर प्लीज हे जे नंबर दिला आहे खाली त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करावे. त्यांनी आज चार दिवस झाले, ते हृदयरोगी पण आहेत, त्यांनी एक पण औषध घेतली नाही आहे. तर कोणाला कोणाला आजी दिसली तर प्लीज आम्हाला कॉन्टॅक्ट करा.
नमस्कार, माझं नाव शोभा आहे. आमची आई रविवारी रात्री माझ्या भाऊबरोबर कॉफी प्यायला गेली होती. तिथं माझा भाऊ दोन मिनिटासाठी औषध घ्यायला एका जाग्यावर तो उभा होता आणि त्याने आईला सांगितलं की तर दोन मिनिट थांब, मी औषध घेऊन येतो. इतक्यात ते आता आम्हाला माहीत नाही की आईच्या मनात काय आलं की ती आमचे भावाला कुठेतरी शोधत होते की काय झालं, तिच्या मनात काय आलं, ती वयस्कर आहे. तिथून तिने सहज चालायला सुरू केलं आणि चालत चालत ती ती रात्री सहा तास चालली आणि ती कात्रज घाट जिथं सुरू होतं शेवट ती तिथपर्यंत पोचली रात्री दोन वाजता. आम्हाला आम्ही रात्री खूप शोधलो पण आम्हाला आमच्या परिसरात कुठं आई भेटली नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा आम्ही सगळे फुटेज वगैरे चेक केले तेव्हा आम्हाला एवढी माहिती भेटली की आई जिथं कात्रज घाट सुरू होतं तिथं लास्ट शेवट दिसली होती रात्री दोन वाजता.
मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर नाही.
तर आता आम्हाला हे कन्फ्युजन आहे की आई तिथून खाली खेड साताराच्या भागाला गेली आहे, कुणी त्यांना लिफ्ट दिली आहे की परत आई आपल्या पुण्याच्या भागात आली आहे की कुणी ह्या भागाला त्यांनी त्यांना लिफ्ट दिली आहे, हे आम्हाला काही माहीत पडत नाही. आम्ही हे आपले सेवक ह्यांच्याकडं आलो, त्यांची हेल्प घेतली, आम्हाला पोलिसांनी पण लई हेल्प केली. आम्ही सगळे हॉस्पिटल जे पण आश्रम वगैरे ज्या एरियामध्ये आहे सगळीकडे गेलो, पण कुठं कुठं पण आम्हाला आमची आईचं एक पण काही पण न्यूज भेटले नाही. आता आम्हाला असं वाटतं आज चार दिवस झाले आहे, आम्हाला मला आईची खूप काळजी आहे. आमची आई हाय हार्ट पेशंट आहे, चार दिवस झाले तिने औषध नाही घेतली आहे. आपल्याला कोणाला पण कुठं पण आमची आजी किंवा कोणी अशा आजी झोपलेले दिसले, प्लीज आपण ह्या नंबरवर जे ह्या खाली हे जे नंबर आहे आणि जे माझं पण नंबर आहे nine eight six double zero five three six three nine ह्या नंबरवर आम्हाला प्लीज संपर्क करा. आणि पुण्यातून सातारापर्यंत आणि पुण्यातून मुंबईपर्यंत त्या भागात कुणाला पण आपल्याला जमलं, आपले काय ग्रुप वगैरे असेल, आपल्या एरियात जे रिक्षावाले त्यांचे संघ काय भा भाजीवाले वगैरे त्याच्यावर हे तुम्ही फोटो टाका, म्हणजे आम्हाला लवकरात लवकर आमची आई भेटणार. खूप खूप धन्यवाद.
माझं नाव अमित ओसवाले, मावशी आहे माझी. आम्ही एक दिवस अगोदर कात्रज घाटमध्ये जे आम्हाला डाऊट होता की कात्रज घाटमध्ये ती गेली तर रात्री रात्रीचा टाईम होता, तर तिकडे काय असेल, तर आम्ही प भरपूर काय शोध घेतला, पण तिकडे काय आढळलं नाही आहे. तर लोकांना मला हेच सांगायचं की जेवढं जास्त तुम्ही या गोष्टीला शेअर करू शकतात, जेवढ्या जास्त लोकांपर्यंत हे इमेज तुम्ही पाठवू शकतात ते पाठवा. आणि ज्यांनाही लवकरमध्ये लवकर न्यूज भेटली ते दिलेल्या नंबरवर, तीन नंबर आहे टोटल ह्याच्यात, त्या दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क साधा, एवढी विनंती आहे.
संजय खेमचंद राठोड आणि जे हरवले ते माझी आई आहे, लीला खेमचंद राठोड. माझ्या सर्वांना असंच एक म्हणण्याचं आहे की जेव्हा तुम्ही हे व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही असं समजा की ह्या आमच्या घरचा माणूस आहे. तर तुम्ही प्लीज हा व्हिडिओ एकदम मनामध्ये ठेवून हे तुम्ही शेअर करा सर्व क सर्वकडे, जे पण तुमच्या एरिया आहे, म्हणजे तुम्ही शोध शोधा पण. आणि जिकडे बस स्टॉप आहे, रेल्वे स्टेशन आहे तुमच्या एरियामध्ये, जिकडे रहदारी आहे तिकडे तिकडे तुम्ही शो यांना शोधा. कारण की काय, ह्यांच्या वय आहे आणि हे म्हणजे ह्यांच्या हार्ट पेशंट पण आहे असं आहे. तर ह्यांना कसं आहे, लवकरात लवकर हेल्प केलं तर कसं आहे ते रिझल्ट अजून चांगला येणार. आणि तुम्ही असं समजा की आमच्या घरचा माणूस आहे.